शालोम. जिवंत गोड येशूच्या नावात आपल्या सर्वांचे मार्गाकरिता प्रकाश कार्यक्रमात सहर्ष स्वागत करीत आहोत.
या नंबरवर प्रार्थना करण्यास उपलब्ध आहोत. धन्यवाद.
सुंदर देऊळ हृदय हे माझे, येथेच विराजे देव बाप. सुंदर देऊळ हृदय हे माझे, येथेच विराजे देव बाप. समक्षता त्याची राखी शुद्धयाला, समक्षता त्याची राखी शुद्धयाला, सदा शुद्धाना दूर ठेवी, सदा शुद्धाना दूर ठेवी. सुंदर देऊळ हृदय हे माझे, येथेच विराजे देव बाप. प्रवृत्तीच पीठ उभा तयावरी, प्रवृत्तीच पीठ उभा तयावरी, प्रवृत्तीच पीठ उभा तयावरी, उपदेश करी पवित्रात्मा, उपदेश करी पवित्रात्मा. सुंदर देऊळ हृदय हे माझे, येथेच विराजे देव बाप. सुंदर देऊळ हृदय हे माझे.
आजच्या मननाकरिता देवाचे वचन ईयोब याचा बेचाळीसावा अध्याय नऊ ते दहा ही वचने. ईयोब बेचाळीस नऊ ते दहा ही वचने.
हे ऐकून अल्फीस तेमानी, बिल्दद शुही व सोफर नामाथी यांनी जाऊन परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे केले आणि परमेश्वराने ईयोबावर अनुग्रह केला. ईयोबाने आपल्या मित्रांसाठी प्रार्थना केली तेव्हा परमेश्वराने ईयोबाच्या दुःखाचा परिहार केला. पूर्वी ईयोबाची मालमत्ता होती तिच्या दुप्पट परमेश्वराने त्याला दिली. प्रभू परमेश्वर वाचलेली वचने आपणा सर्वांसाठी आशीर्वादित करो.
प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपण सर्वांना सलाम. या सकाळच्या समय आम्ही देवाचं वचन बघत आहोत. ईयोब त्याचा बेचाळीस अध्याय आणि नऊ आणि दहा वचनामध्ये आम्ही या ठिकाणी पाहतो की प्रार्थना जी आहे ती करण्यामध्ये परमेश्वर आपले लक्ष लावतो आणि प्रार्थना जी केल्या जाते ती प्रार्थनेचं उत्तर तो देणारा देव आहे. आम्ही पाहतो या ठिकाणी की प्रार्थना कोणासाठी केली जाते, या प्रार्थना केव्हा केली जाते. आज आम्ही पाहतो की ईयोबाचे जे मित्र आहेत ते आपल्या जीवनामध्ये परमेश्वराला वागणारं या परमेश्वराला आवडणारं जीवन व्यतीत न करता आपल्या मूर्खपणाचा ते तिथं उदाहरण देत आहे. या बेचाळीसव्या अध्यायामध्ये परमेश्वर म्हणतो की मी तुमच्या या कर्तृत्वामुळं तुमची प्रार्थना ऐकणार नाही, तर तर स्वतःला प्रभूकडे येण्यासाठी माझ्या सेवकाकडे जा आणि त्याच्याकडे आपली विनंती सादर करा, म्हणजे मी त्याची प्रार्थना ऐकेन आणि तुम्हाला आरोग्य देईन. परमेश्वर आमच्या धार्मिकतेकडे, आमच्या जीवनाकडे त्याचं लक्ष असतंय. आमचं वागणं जर खोटारडं असेल, आमचं वागणं इच्छेविरुद्ध असेल परमेश्वराच्या, तर परमेश्वर आमच्या प्रार्थनेचं उत्तर देणार नाही, आमच्या जीवनातलं संकट जाणार नाही आणि परमेश्वर आमच्याकडे त्याची दृष्टी लावणार नाही. म्हणून प्रियांनो, जर आम्ही आपल्या जीवनामध्ये कमी पडत आहोत, आम्ही आमच्या याजकाकडे, आम्ही आमच्या प्रभूच्या दासाकडे जावं, आम्ही त्याला विनंती करावी, मध्यस्थी करण्यासाठी सहाय्य मागावं. निश्चितच आपल्या प्रार्थनेच्या द्वारे नाही तर निश्चित प्रभूच्या दासाच्या द्वारे परमेश्वर आपली प्रार्थना ऐकेल. आणि इथं असंच झालेलं आहे. या मित्रांनी आपल्या जीवनामधली ती चूक सुधरवण्यासाठी आपल्या विनंतीला घेऊन ते परमेश्वराच्या जनाकडे गेले आणि परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी केलं. परमेश्वराचं वचन म्हणते की परमेश्वराने ईयोबावर अनुग्रह केला. परमेश्वर अनुग्रह करणारा देव आहे, परंतु कोणावर? जो धार्मिक आहे, जो प्रभूच्या इच्छेप्रमाणे चालतो, जो परमेश्वराचं आज्ञेचं पालन करतो. दुसरी गोष्ट या ठिकाणी आम्ही पाहतो की जेव्हा ईयोबाने प्रार्थना केली मित्रांसाठी आणि परमेश्वराने त्याच्या प्रार्थनेचं उत्तर त्याच्या जीवनासाठी दिलं, त्याच्यासोबतच त्याच्या मित्रांसाठी दिलं. जेव्हा परमेश्वराकडे आम्ही प्रार्थना करतो तर दोन गोष्टी घडतात. एक, स्वतःचं आमचं जीवन, आमच्या विनंत्या जे अनेक दिवसापासून प्रलंबित असेल या थांबलेल्या असेल, जे काम होत नसेल, ज्या गोष्टीसाठी आम्ही अपेक्षा करत आहोत की हे व्हावं आणि अनेक वेळा आम्ही निराश झालेलो असेल, परमेश्वर आपल्या प्रार्थनेचं उत्तर देईल, आपल्या विनंतीला तो ऐकून कार्य करेल. आणि सोबतच आम्ही ज्या भावासाठी, ज्या कुटुंबासाठी, ज्याच्या ज्या विषयासाठी आम्ही प्रार्थना केली दुसऱ्यांकरता, ती परमेश्वर ऐकेल. आ, परमेश्वर आमच्या प्रार्थनेचं उत्तर देतो, परंतु आमच्या स्वयंपूर्ती प्रार्थना नसावी तर इतरांसाठी असावी. निश्चितच प्रभू आमची प्रार्थना ऐकतो. काय आज आम्ही आपलं जीवन प्रभू येशूला दिलं आहे का? आम्ही कधी प्रार्थना केली आहे का? आम्ही त्याला विनंती केली आहे का? जर नाही तर आज संधी आहे, आम्ही निश्चित त्याच्याकडे विनंती करूया. प्रभू तो ऐकेल आणि आम्हाला उत्तर देईल. विश्वासाने येऊया, प्रार्थना करूया. हे आमच्या स्वर्गातील पित्या, प्रभू येशूच्या नावामध्ये आम्ही तुझ्या चरणाजवळ येतो. या सकाळच्या समय प्रभू ईयोबाला आम्ही बघून प्रभू हीच प्रार्थना करतो की आमच्या जीवनामधल्या त्रुटी कमी कर, आमच्या त्रुटी काढून टाक आणि देवा आम्हाला शुद्ध आणि पवित्र कर. आज आम्ही विनंती करतो, जे कुटुंब, जे बहीण भाऊ प्रभू आज तुझ्याकडे आपल्या विनंती घेऊन येत आहे, परंतु अनेक दिवसापासून त्यांच्या विनंत्या प्रलंबित आहे, देवबाप्पा त्यांच्यावर दया कर, त्यांना आरोग्य दे, त्यांच्या जीवनातली जी गरज आहे ती पूर्ण कर आणि येशूच्या नावामध्ये त्यांना आशीर्वादित कर. प्रार्थनाचं तारणारा येशू ख्रिस्त याच्या गोड आणि पवित्र नावात मागतो म्हणून ऐक, आमेन.
येथेच विराजे देव बाप.
की आता आपण आपल्या प्रार्थना विनंत्या कोणत्याही वेळेस विश्ववाणी प्रार्थना केंद्राला टोल फ्री नंबरद्वारे कळवू शकता. आमचा टोल फ्री नंबर एक आठ शून्य शून्य दोन सात शून्य शून्य तीन तीन तीन. आम्ही आपणासाठी या नंबरवर प्रार्थना करण्यास उपलब्ध आहोत.